हाय, हॅलो, नमस्कार, क्या हालचाल. मी ऐश्वर्या पेवाल तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये स्वागत करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे तर युजली काय होतं ना, आपण नेहमी मातीची भांडी किंवा टेराकोटाची जी भांडी असतात ती थर्ड पार्टीकडनं घेतो. म्हणजेच काय तर एखादा व्यक्ती ते वस्तू विकत आणतं आणि मग ते आपल्याला विकतो, बरोबर. पण आज मी असं काहीच तुम्हाला दाखवणार नाहीये. आज मी तुम्हाला एका मस्त कलाकाराकडे घेऊन जाणार आहे जो ॲक्च्युअल मध्ये कलाकार आहे. त्याने स्वतःच्या हाताने त्या वस्तू बनवलेल्या आहेत आणि खूप युनिक वस्तू आहेत. गणेशोत्सव, नवरात्र, दिवाळी सणासुदीला लागण्यासाठी लागतात ते वस्तू तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजेच दिवा आहे, लामण दिवा आहे किंवा तर समई आहे, या वस्तू आहेत, खेळणी आहेत, भेटवस्तू आहेत, किचनमध्ये कामी येणाऱ्या वस्तू आहेत, पाण्याची बॉटल, बापरे बरंच काही आहे. हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याची प्राइस रेंज काय असेल हे सगळं काही जाणून घेणार आहोत. आत्ता एक्झॅक्टली मी आहे कुठे तर आत्ता मी आहे Mulund ईस्टला. Mulund ईस्टला एक्झॅक्टली कुठे तर होली एंजल स्कूल आहे, त्याच्या अगदीच शेजारी तुम्हाला Janabai Niwas दिसेल Mulund ईस्टमध्ये. तिथे तुम्हाला यायचंय आणि तिथे आल्यानंतर तुम्हाला एक असा बोर्ड दिसेल अशा पद्धतीचा, टेराकोटा मातीची भांडी, खेळणी आणि भेटवस्तू तुम्हाला योग्य दरात मिळणार आहेत. आणि मृत्तिकार म्हणजेच Aniket Patil हे सगळं रन करतोय आणि त्याच्याकडे काय काय वस्तू आहेत त्याचं एक साधारण पोस्टर त्याने इथे लावून ठेवलेलं आहे. चला जास्त वेळ वाया न घालवता त्यालाच भेटूयात. कम मंडळी, गणेशोत्सव, नवरात्री, दिवाळी ह्याच्यासाठी लागणारे दिवे, त्याचसोबत पूजेची काही भांडी आहेत ती आपण बघणार आहोत. तर अनिकेत, तुझं खूप खूप स्वागत आहे. आणि अनिकेत मुलुंडचाच आहे आणि मुंबईत आपला असा सुंदर कलाकार आहे हे शोधून काढलेलं आहे मी. त्यामुळे चला बघूयात काय प्रोडक्ट्स आहेत आणि स्टार्टिंग प्राइस पण सांगशील.
ओके, चालेल. साधारणतः दिव्यांमध्ये बऱ्याच प्रकारचे माझ्याकडे दिवे आहेत.
ओके,
सो स्टार्टिंग आहे हे 100 आहे, 100 रुपयाला.
100 रुपयांपासून. ओके,
हे आपलं निरंजन दिवा आहे.
बरं, ओके. आणि हे कशापासून बनवलंय तेही सांगशील?
हे आहेत टेराकोटा मातीपासून बनवलेले आहेत.
बरं
सो टेराकोटा 3 मातींपासून बनते, लाल माती, काळी माती आणि शाडू माती.
बरं. हं.
सो ह्या 3 माती जेव्हा एक म्हणजे समप्रमाणात किंवा वेगवेगळ्या प्रपोर्शनमध्ये आपण मिक्स करतो तेव्हा ती माती बनते आणि त्याचे कलरही वेगवेगळे येतात.
हं. अच्छा, बरं.
सो कलर एक तर ते आणले जातात किंवा मातीचे प्रपोर्शन वेगवेगळे असतील तर ते मातीचे कलर नॅचरली येतात.
ओके, बरं.
सो काळा कलर, सफेद कलर आणि लाल कलर हे तीन भाजण्याच्या वेगवेगळ्या प्रोसेस आहेत, तर त्या प्रोसेसमध्ये हे तीन कलर वेगवेगळे आणले जाऊ शकतात.
ओके. बरं. ओके. सो साधारण हे सगळे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते सगळे भाजले गेलेले आहेत, म्हणजे कंप्लीट फिनिशिंग आहे, राईट?
भाजलेले आहे, कम्प्लीट फिनिश्ड आहे, रेडी टू यूज.
म्हणजे रेडी टू यूज आहे साधारण. बरं, ग्रेट. अजून काही दिव्यांमध्ये आपण व्हरायटी बघू शकतो का? आता गणेशोत्सव जवळ आहे.
हे झालं. हे मॅजिक लॅम्प आहे.
मॅजिक लॅम्प म्हणजे हे वापरायचं कसं साधारण?
सो हे एक तर तुम्ही असं डेकोर म्हणून पण ठेवू शकतात आणि वापरण्याची पद्धत आहे ती इथून खालून ऑइल फिल करतात आणि इथून वात लावतात, जी कॉटन थ्रेड असते ती इथून लावतात.
ओके. बरं. हां. बरं, पण मग ते तेल खालतून येणार नाही का?
सो आपण जेव्हा तीच तर मॅजिक आहे.
ओ, ओके.
सो रिव्हर्समध्ये ते मागे येत नाही. सो त्यामध्ये आतमध्ये डोनट असल्यामुळे ते जेव्हा या आपण उलटा करून जेव्हा ज्या फ्लोमध्ये जातं ते त्याच फ्लोमध्ये रिटर्न येत नाही, ते ते तिथेच राहतं, त्या डोनटमध्ये राहतं, समोरून काढावं लागतं.
बरं. हां. हं. तिथेच राहतं आणि जर काढायचं असेल तर मग समोरून काढावं लागेल. अच्छा, बरं.
सो इथून वात लावावी लागते आणि जर आपल्याला जुनं म्हणजे आदल्या दिवशीचं तेल काढायचं आहे, काही जण नाही वापरत, सो त्यांना जर ते काढायचं असेल तर ते इथूनच काढावं लागेल आणि परत इथून तुम्ही नवीन फिल करू शकता.
हं. बरोबर, हां. बरं. सो मॅजिक लॅम्प याची साधारण प्राइस किती जाते?
हे 350ला आहे.
350. बरं.
आणि आपल्याकडे जे आहेत ते माझ्या या दुकानापासून ते माझं एक्झिबिशनला पण माझी सेम प्राइस आहे, त्याच्यात काही चेंज नाही.
हं. अच्छा, तुम्ही प्राइस चेंज नाही करत. बरं.
सो माझं असं आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचलं पाहिजे आणि याची साधारणतः Amazon किंवा फ्लिपकार्ट या याच्यावर 550 650 प्राइस आहे.
अगदीच. बरोबर. आणि हे सगळे you have made it, right?
Yes.
वाह! मस्त. तो एक दिवा बघू शकते का?
ही एक घंटी आहे आणि या घंटीचा आवाज खणखणीत आहे. सो
बघू एकदा वाजून. ओ वॉव! काय प्राइस जाते ह्याची?
ही 150 रुपयाला आहे.
150 रुपयाला. बरं.
तशीच ही हँगिंग सुद्धा आहे.
वाह! मस्त. ते एक बघू ना, तो दिवा तो छान दिसतोय. रांगोळीवरती ठेवता येतो तसा.
हा का?
हां.
हा एक आहे.
वाह, वाह!
हे असं खाली ठेवलं तर तुम्ही बाजूने रांगोळी काढू शकता.
ग्रेट. याची काय प्राइस जाते साधारण?
हे 350ला आहे.
350 ला. बरं.
माझ्याकडून 150 आणि 350ची रेंजमध्ये जास्त आहेत.
रेंज जास्त आहे. बरं.
हे एक आहे, हा गणपतीचा आहे. हा आपला बाहेरच्या पॅसेजमध्ये किंवा मेन लिव्हिंग रूममध्ये आपण हा वापरू शकतो.
अरे वाह! हां. बरं.
सो 5 दिव्यांचा आहे.
बरं.
तसं माझ्याकडे 7 दिवे, 8 दिवे अशा पण आहेत.
अच्छा. आता कोणी समजा कस्टमाइज मागितलं, की आम्हाला थोडं अशाच डिझाइनमध्ये पण थोडे जास्त काही प्रॉडक्ट्स हवेत किंवा वेगळी डिझाइन हवी, तर ते आपण कस्टमायझेशन करतो का?
जास्त पीस, वेगळी डिझाईन करतो, पण साधारणतः 14 दिवसांचा कालावधी लागतो प्रोसेसला.
बरं, म्हणजे ह्या सगळ्या प्रोसेसला साधारण एक प्रॉडक्ट रेडी होण्यासाठी.
कारण बनवल्यानंतर पण 5 ते 6 दिवस सुकायला लागतात आणि सुकल्यानंतर पण 2 दिवस भट्टीमध्ये भाजावे लागतात, कारण की मी इलेक्ट्रिक किल्न किंवा गॅस किल्न नाही वापरत.
बरं, अगदी पारंपरिक पद्धतीने भाजलं जातं.
मी पारंपरिक पद्धतीने लाकडाच्या भट्टीमध्येच मी भाजतो.
वा, बरं बरं बरं. ते मागे ना कलश आहे, ते काय आहे ते बघू बरं. हा, ते खूप सुंदर आहे, मस्त मोठं आहे. त्याच्यामध्ये छोटी साईज पण दिसतेय तिकडे.
लहान साईज आहे आणि मोठी साईज सुद्धा आहे.
बर.
ही मोठी साईज आहे माझ्याकडे.
ओके. अरे वा, ह्याच्या खालती दिवा ठेवू शकतो ना?
दिवा ठेवू शकतो.
मस्त. आणि finishing खूपच सुंदर आहे.
सो ॲट अ टाइम दोन्ही गोष्टी होतात.
आणि काय प्राइस जाते ह्याची साधारण?
हे 400ला आहे, हे 200ला आहे.
अच्छा, हे 200 वाला. अच्छा, जे कलर that you said की कुठली माती जास्त वापरली जाते, प्रपोर्शन वरती डिपेंड करतं.
हां, मातीचा प्रमाण, प्रपोर्शन. हां.
बरं, वा. सो यंदा गणेशोत्सव किंवा इतर कोणत्याही सणासुदीला सुंदर घराच्या इथे सजावटीसाठी तुम्ही अशा काही वस्तूंचा वापर करू शकता. आणि एक खूप मस्त कलेक्शन आहे, मोठी साईज आहे, छोटी साईज आहे. ह्याच्यामध्ये समजा कोणी सांगितलं की त्यांना छोटी ह्याहून छोटी साईज हवी तर ती बनवून मिळू शकते ना?
हो.
बरं, मेक टू ऑर्डर्स.
तसंच माझ्याकडे नुसतं कलश पण आहे, जो आपण दाराच्या उंतारात ठेवण्यासाठी आपण वापरू शकतो.
अच्छा, बर. सो हे बघा, स्वस्तिक किती सुंदर पद्धतीने त्याच्यावरती करण्यात आलेले आहेत. फिनिशिंग बघा तुम्ही, कलश पानांचं आणि त्याचसोबत खूप मस्त वाटतंय. ग्रेट. ह्याची काय प्राइस आहे?
हे 150 रुपयाला.
150 रुपयाला. सो अगदीच बजेट फ्रेंडली प्रोडक्ट्स आहेत, नो डाऊट. सो आता इथे आपण काय प्रोडक्ट्स बघू शकतोय?
माझ्याकडे कप आहेत.
ओके. वा.
या दोन प्रकारचे कप आहेत. हे एक आहे, हे अनग्लेज्ड आहे आणि हे ग्लेज्ड आहे.
ओके. ओके.
हे
बरं.
ग्लेज आम्ही ट्राय करून याच्या आतमध्ये कोटिंग दिले, त्यामुळे आतमध्ये जे चहा किंवा गरम पाणी हे आहे तसंच राहतं.
हा.
पण यात जर एक काही काळानंतर 5 ते 10 मिनिटानंतर ते थंड होतं, पण ग्लेज असल्यामुळे हां, हे 120 रुपयाला आहे.
बर. ह्याच्यात व्यवस्थित राहील. ओके. ह्याची काय प्राइस जाते साधारण? 120 रुपयाला किती पीसेस मिळतील साधारण?
Single Single piece, कारण की हे ग्लेज केलेलं आहे.
Single piece. Okay.
आणि हे 60 रुपयाला, विदाउट ग्लेज 60 रुपयाला.
आणि हे? अच्छा, जे विदाऊट ग्लेज आहे ते 60 रुपयाला. बरं. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला असे वेगवेगळे प्रकार बघायला मिळतील. हे खूप मस्त आहे, बॉटल आहे इकडे.
हां, हे 50 रुपीज.
ही काय प्राइस आहे ह्याची? 50 रुपीजला. अरे वा, मस्तच. ग्रेट.
सो ते प्लास्टिकचं झाकण याच्यामुळे दिलंय की तुम्ही कॅरी करू शकता सरबत किंवा काही, तुम्ही त्याच्या आतमध्ये थंड राहतं बेसिकली.
इझिली सगळीकडे कॅरी. हा. बर. ओके. आणि हे काय आहेत साधारण? हे जार आहेत का आपल्याकडे?
जार आहेत माझ्याकडे, जार आहे, ग्लास सुद्धा आहे.
ओके.
ग्लास पण 60 रुपीजला आहे.
बरं, ग्लास हा आहे का?
हो.
ओ नाईस, काय क्वालिटी आहे, सुंदर.
आणि मेन म्हणजे टेराकोटाची क्वालिटी चेक करायची असेल तर त्याचा आवाज, खणखणीत आवाज असतो.
हा, खणखणीत. हो.
सो ते असेल तर ते त्याला म्हणजे प्युअर आहे टेराकोटा हे आपण समजू शकतो.
बर. नाही, ग्लासची साईज पण मस्त आहे.
आणि आपला स्टँडर्ड साईज च्या ह्याच्याने ते बनवलेले आहेत.
मस्त. त्याची काय प्राइस जाते साधारण?
60 रुपये पर पीस.
₹60 पर पीसची. ओके. ती बॉटल पण मस्त दिसते. ती मागे बॉटलच आहे का?
हो,
हां, त्याची काय प्राइस आहे आणि?
हे 350ला आहे.
350 ला. किती लिटर्स असेल साधारण ह्याच्यात?
1 लिटर.
1 लिटर. ओके. आणि हे जार्सची साधारण काय प्राइस जाते त्याची आणि ह्याची? हे पण विथ झाकणच आहे की विदाऊट झाकण?
हो, विथ झाकण आहे, विथ झाकण आहे.
विथ झाकणच येणार ना? बरं. ओके. ग्रेट. खूप सुंदर कलेक्शन आहे इकडे, मस्त.
लहान आहे ते 300 रुपयाला आहे आणि मोठी साईज आहे ते 350ला आहे.
बरं. ओके.
प्लस माझ्याकडे डिपेंड, आता मुंबईमध्ये असल्यामुळे घरं लहान आहेत.
हं, हं.
सो लहान घरं असल्यामुळे बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट असते की आम्हाला जारपेक्षा थोडं मोठं आणि कमीत कमी 4 ते 5 लिटर पाणी बसेल एवढं
हं. हं.
आपल्याला मातीचे मडकी हवेत नळवाले.
नळवाले. ओके. हां.
सो त्यासाठी माझ्याकडे एक बेस्ट ऑप्शन आहे की इथे नळ आम्ही बसवून देऊ.
ओके. बरं.
सो डिपेंड, जर कोणाला प्लास्टिकचे नळ हवे आहेत तर प्लास्टिकचे, कोणाला स्टीलचे हवे तर स्टीलचे.
हं. Okay, okay.
So त्यामुळे इथे होल केलेला आहे.
बरं. आणि ह्याच्यात किती लिटर पाणी राहील साधारण?
साधारण 4 ते 5 लिटर राहतं.
4 ते 5 लिटर. ओके. ग्रेट.
आणि त्यात मोठी साईज सुद्धा आहे माझ्याकडे, त्यात 10 ते 12 लिटर पाणी राहतं.
बरं, बरं. अच्छा. ओके. ग्रेट. सो होम डेकोरच्या मदतीने तर वस्तू आहेतच, पण हे किचनमध्ये कामी येणारे आणि उपयोगी वस्तू आहे ते फॉर शुअर.
आणि
प्रत्येक घरामध्ये कामी येऊ शकते.
प्लस माझ्याकडे जुने आहेत, जुन्या पद्धतीचे, जुने अजून जुन्या पद्धतीचे माझ्याकडे याला खुज्जा म्हणून बोलतात.
ओके. एखाद दोन बघू शकतो का? खुज्जा. ओके.
सो हे रेअरली तुम्हाला बघायला मिळतील.
राइट.
हे पण वॉटर पॉट्सच आहेत, वॉटर जार्स आहेत.
Water pots. हां, हे असं, हां, हे अशा पद्धतीने, येस.
अशा पद्धतीने पाणी काढतात.
मस्त. हे जुन्या चित्रपटांमध्ये बघितलेलं आहे मी खरं तर.
राईट. सो माझ्याकडे कोंबड्याचं आहे आणि सिंहाचं पण आहे.
बरं. आणि काय प्राइस जाते साधारण याची?
हे 850 रुपयाला आहे आणि ते सिंहाचं आहे ते 1250ला आहे, कारण की त्याची साईज पण तेवढीच मोठी आहे
850. बरं. बरं, बरं. मस्त. मोठी आहे. बरं. मस्त. आणि हे खूप ऑथेंटिक आहे. मस्त वाटतंय.
आणि कलर पण नॅचरल आहे त्याचा, नॅचरल कलर आहे.
हां, नॅचरल कलर आहे. ओके.
तुम्ही इवन तुम्हाला गोल्डन कलर पण दिसत असेल हा, तो हा पण गोल्डन ग्लेज जो आहे तो मातीच गोल्डन कलरची येते.
हो, हो, हो. थोडा-थोडा ग्लेज वाटतोय. अच्छा.
जशी ही जी माती आपण कुकिंग पॉट्सला दाखवली तर ती सेम माती आपण याला वापरलेली आहे.
हां.
सो कोणताही कलर वापरलेला नाही, केमिकल फ्री आहे.
Okay, okay. म्हणजे केमिकल फ्री आहे साधारण. मस्त, मस्त. नाईस. आणि हे काय आहे साधारण? हे खालती हे काय ठेवलंय हे? एक्झॅक्टली काय उपयोग आहे ह्या प्रॉडक्टचा?
तसेच बॉटल सुद्धा आहेत माझ्याकडे.
बॉटल्स?
हा, म्हणजे डिझायनर जे कोणाला ऑफिसवर टेबलवेअर्स हव्यात तर त्याही माझ्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा, ओके. हां, हां, हां. काय प्राइस जाते ह्याची?
हे 200 रुपयाला
₹200 ला. बरं. मस्त.
आहे.
आणि साधारण हे काय प्रॉडक्ट्स आहेत? हे मस्त दिसतायत. इथे मासे आहेत आणि इथे हे, अच्छा, हे होम डेकोर आहे कंप्लीटली.
हे सगळं डेकोर प्रोडक्ट्स आहेत, होम डेकोर.
बरं.
मस्त. हे कसं वापरायचं साधारण?
हे वॉल हँगिंग्स आहेत.
ओके.
तुम्ही खिळे लावून पण हँग करू शकतात असं, किंवा दोरा लावून, दोरा किंवा हुक आपले साखळ्या असतात ते लावून, किंवा मासे 3 मासे पॅरलल लावून तुम्ही लटकन टाईप बनवू शकतो.
हां. अच्छा, हां, इथे 2 हे आहेत. हुक. हां, हां, हां. बरोबर. ते लटकन टाइप बनवू शकतो. बरं, ह्याची काय प्राइस जाते?
हे 150 रुपयाला आहे.
150. आणि हे सगळ्यात मोठे?
हे 250ला आहे.
250. बरं. आणि हा हत्ती कितीला आहे? हत्ती ॲक्चुअली होम डेकोरमध्ये खूप चांगलं आणि शुभ मानलं जातं. बऱ्याच घरांमध्ये ते असतं. तर साधारण ह्याची काय प्राइस जाते?
हत्ती, घोडा आणि नंदी हे 850 रुपयाला आहेत माझ्याकडे.
हां. 850 रुपयाला. वाह! नंदीचं फिनिशिंग खूप मस्त आहे. ग्रेट.
सो घोडा पण आहे माझ्या इथे.
नाईस. आपण अजून ते मिनिएचरमध्ये आहेत, आपण ते बघूयात. बऱ्याच महिला किचनमध्ये किंवा तर घरात सुद्धा होम डेकॉर म्हणून शोपीसमध्ये असे मिनिएचर वेगवेगळ्या वस्तू शोधत असतात. त्या तुम्हाला इथे मिळू शकतात आणि हे किचनमध्ये किंवा तर घरात ठेवण्यासाठी बेस्ट आहे.
कलर
कलर, हा ह्याच्यात हे किती कलर्स येतील? तिथे ब्लॅक दिसतंय आणि ते व्हाईट आहे आणि हे.
3 कलर, ब्लॅक, व्हाईट आणि रेड.
अच्छा, हे 3 कलर्स. आणि काय प्राइस रेंज जाते साधारण?
आणि 100 रुपये पर पीस, पर पीस.
100 रुपयाला एक सिंगल पीस. ओके. आणि ह्याच्यात समजा कोणी ऑर्डर दिली की त्यांना एक वेगळं बनवून हवंय गिफ्टिंग म्हणून, गिफ्ट देण्यासाठी काही कस्टमाइज करून हवेत असे छोटे पण मिनिएचर, तर तेही आपण देतो का?
ते कस्टमाइजही करून मिळतील वेगळे, पण ते क्वांटिटीमध्ये असतील तर.
बरं. अच्छा, ओके. आता हे खूप मस्त प्रॉडक्ट्स दिसत आहेत इथे आणि हे होम डेकोरच्या हिशोबाने खूप कमाल आहेत असं मला वाटतं. इथे गणपती बाप्पाची अशी छोटी मूर्ती आहे आणि त्याचसोबत इथे बाकीही वेगवेगळ्या ॲनिमल्सचे तुम्हाला छोटे-छोटे मिनिएचर्स, छोटे मूर्ती बघायला मिळू शकतायत. जे मगाशी हत्ती म्हणाले ते बघा, इथे तुम्हाला 2 ते 3 वेगवेगळ्या प्रकारचे हत्ती बघायला मिळणार आहे, डिझाईन त्यांची. आणि कासव पण आहे, हे तर खूपच सुंदर आहे. हे कासव सुद्धा घरात ठेवणं खूप चांगलं मानलं जातं. सो हे घरात ठेवण्यासाठी बेस्ट आहे.
हे हँडमेड कासव आहेत.
हँडमेड आहेत कंप्लीट.
हे हँडमेड आहे टोटल, लहान मुलांनी बनवलेले आहेत, त्यामुळे हो, लहान मुलांनी बनवलेले आहेत, त्यामुळे हे दिसायला पण तेवढे छान दिसतात.
अरे वा, लहान मुलांनी. आणि क्यूट आहे ते, मस्त वाटतंय.
आणि हे आहे ते घरी तुम्ही प्लेटमध्ये ठेवू शकतात, म्हणजे वास्तूच्या हिशोबाने चांगला मानला जातो.
बरोबर. हा, बरेच लोक वास्तूच्या हिशोबाने चांगलं मानलं जातं. राईट, मस्त.
तसं 2 प्रकारचे आहेत माझ्याकडे.
काय प्राइस जाते ह्याची साधारण?
ॲनिमल सर्वे 150 रुपयाला.
सगळं 150. बरं, बरं,
कोणताही घ्या तुम्ही ॲनिमल, 150 रुपयाला आहे.
बरं.
आणि लहान साईज जे आहे ते 100 रुपीजला आहे.
ग्रेट. हां. बरं. बरं, आता तुम्ही म्हणालात की लहान मुलांनी बनवलंय. सो हे तुम्ही काही, हां, पण ते जे छोटेवाले ते, हां, ते लहान मुलांनी बनवलंय.
सो हे मी बनवलंय, पण हे जे लहान,
सो ते तुम्ही काही वर्कशॉप घेता की काय, म्हणजे कसं काय, म्हणजे ते तुम्ही मंथली एक?
हां, माझं मंथली एक वर्कशॉप असतं.
बरं, ओके.
हां, सो 1 मंथमध्ये एक वर्कशॉप घेतो.
ओके.
सो डिपेंड कोणाला, म्हणजे एक आर्टिकल मी ठरवतो की सीझन वाईज माझं हे असतात, वर्कशॉप असतात.
कोर्सेस असतात. ओके.
सो युजुअली मी व्हील प्लस हँडमेड घेतो.
ओके.
पण आता जर गणपतीचा सीझन आहे तर गणपतीच्या सीझनमध्ये मी फक्त गणपतीचे माझे वर्कशॉप चालू असतात.
त्याच्यामध्ये तुम्ही काय शिकवता?
सो माझ्याकडे आहे एक तर ते एलिफंट आहे, ते झालं.
हं, हं.
हे गणपतीच्या मूर्ती आहेत माझ्याकडे वेगवेगळ्या.
सो हे तुम्ही वर्कशॉपमध्ये शिकवता?
हो,
अरे वा. आणि वर्कशॉप साधारण किती दिवस? एक दिवस, पण किती तासांचं असतं?
सिंगल डे 3 तासाचा वर्कशॉप असतो.
बरं बरं. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा वर्कशॉपमध्ये पार्टिसिपेट करायचं असेल आणि किती वयोगटातील लोकांनी ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट करणं अपेक्षित आहे?
4 वर्षापासून onwards, 4 year onwards.
Onwards, 4 year onwards. Okay. तर मंडळी, त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देतेय, तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता.
So जे लहान मुलं असतात ते लहान मुलं असे लहान साईजमध्ये गणपती बनवतात.
अरे वा.
आणि तसेच मोठ्यांनी जर केलेले आहेत माझ्याकडे तर ते असेही आहेत.
ओहो, सुंदर, मस्त, ग्रेट. इथे लाफिंग बुद्धा दिसतोय मला, ह्याची काय प्राइस आहे?
तसंच उंदीर आहे. सो गणपती समोर आपण उंदीर ठेवतो, तर उंदीर मामाचं पण वर्कशॉपमध्ये मी शिकवतो.
ओके. अरे वा. ओके. आणि हे प्रोडक्ट सध्या विकायचं म्हटलं तर कितीपर्यंत जातात?
हे माझं 200 रुपयाला गणपती आहे आणि हे इको फ्रेंडली आहे.
ओके.
मेन म्हणजे तुम्ही देवाला पूजा करून तुम्ही ते विसर्जन करून तुम्ही परत वापरू शकतात.
विसर्जित करू. ओके. बरं.
सो हे मेल्ट होत नाही, पूर्णपणे भाजला असल्यामुळे ते मेल्ट होत नाही.
अच्छा. ओके. बरं बरं बरं.
पण जर इन केस काही तुटलं किंवा काय तर तुम्ही ते मातीमध्ये मिक्स करून वापरू शकतात.
मिसळू शकता. बर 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 बर. हा लाफिंग बुद्धा कितीचा आहे? हा खूप सुंदर आहे आणि त्याची साईज पण मस्त आहे त्याची.
हा 250 रुपयाला आहे.
250 रुपयाला. ग्रेट. आणि बाकी हे जर बघायला गेलो तर हे पॉट्स आहेत का?
हो, हे डिझायनर पॉट्स आहेत.
काय प्राइस आहे साधारण?
हे 350 रुपयाला आहे.
बर, 350 रुपयाला. मस्त. आणि हे प्लांटर्स आहेत का हे?
ते मोठे पॉट्स आहेत, डेकोर म्हणून वापरतात.
ओके. बरं. हे हँगिंगचं आहे का? हे काय आहे नेमकं?
हे ॲक्च्युली कलश आहे, पण हँग पण करू शकतो आणि इव्हन ठेवू पण शकतो आपण.
बरं.
हे डेकोर प्रोडक्ट्स म्हणून पण ठेवू शकतात आणि तुम्ही वापरू सुद्धा शकतात.
ओके. बरं. Okay okay.
So हे याला अशा साखळ्या आहेत त्या आणि मजबूत सुद्धा आहेत. हे तुम्ही स्वतः हातात धरून बघू शकता.
वा, ऍक्च्युली किती स्ट्रॉंग आहे हे. मस्त. ह्याची काय प्राइस जाते साधारण?
पूर्णपणे हे 400 रुपयाला.
400 रुपयाला. बर. आणि हे मागे हे काय आहेत हे?
हे सगळे प्लांटर्स आहेत लहान,
बर. साधारण काय प्राइस जाते? म्हणजे हे इन हाऊस जे इंडोर प्लांट्स असतात त्याच्यासाठी, त्याची काय प्राइस आहे?
इन हाऊस किंवा हा इंडोर किंवा हे ऑफिसमध्ये बरेच जण डेस्कवर ठेवण्यासाठी घेऊन जातात.
डेस्कवरती ठेवतात, बरोबर. ह्याची काय प्राइस जाते साधारण?
हे 150 रुपयाला.
150 रुपये. ओके. मस्त. खूप वेगवेगळे डिझाईन ऑप्शन्स आहेत.
हे मेल फिमेल आहे.
बर.
सो मेल पण अवेलेबल आहे, ते बाहेर तुम्हाला बघायला मिळेल.
ओके. आणि ते आतमध्ये काय आहे हे?
ते योगा लेडी प्लांटर आहेत. हे लहान साईज मधलं झालं. हे दाखवू अजून.
ओके. हो हो हो.
मोराचं?
मोराचं हे पकडा.
वा, हे खूपच सुंदर आहे. सो सी, हे होम डेकॉरच्या हिशोबाने खूपच कमाल आहे.
हे झालं.
वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत माझ्याकडे. हे कासव आहे हा.
वा, मस्त.
तसंच बुरा मत सुनो, बुरा मत देखो, बुरा मत बोलो अशा याच्यात आऊलचं पण प्लांटर्स आहेत माझ्याकडे.
बर, भरपूर क्रिएटिव्ह काम आहे हे सगळं, खरंच मस्त आहे हे. सो हे सगळे प्लांटर्स आहेत, तुम्ही बघू शकता होम डेकॉरसाठी युनिक अँटिक पीसेस ज्यांना अपेक्षित असतात घराच्या होम डेकॉरमध्ये, जे इंडोर प्लांट्स आहेत त्याच्यासाठी सुद्धा आणि गार्डनिंग जे करतात त्यांच्यासाठी सुद्धा. ह्याची साधारण प्राइस रेंज काय जाते, ॲव्हरेज प्राइस रेंज काय असेल?
माझ्याकडे ॲव्हरेज प्राइस रेंज आहे ती 350, 450 आणि 650.
अच्छा, ओके, त्या रेंजमध्ये.
सो हे जे आहे ते 450ला आहे, हे 650 आहे, तसंच बुलसुद्धा आहे आणि हे आहेत ते 350ला आहे.
बरं, ओके, बरं. मी इमॅजिन सुद्धा नव्हतं केलं की मला इथे ज्वेलरी पण बघायला मिळणार आहे. हे चोकर आहे आणि हे इतकं कमाल आहे, हे घातल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. त्याचसोबत यांच्याकडे असे मोठे पण पीसेस आहेत. सो साधारण हे अशा पद्धतीचं आहे.
हे मी मुघल बेस्ड ज्वेलरी बनवली आहे ही.
बरं, ह्याची काय प्राइस जाते?
हे 850ला आहे.
850. आणि फिनिशिंग वगैरे किती मस्त आहे ह्याची. ऑल्सो हा एक मस्त नेक पीस आहे,
लक्ष्मी लक्ष्मी हार आहे तो.
किती मस्त वाटतंय ना हे. ह्याची काय प्राइस आहे?
हे 650ला आहे.
650. वा, सुंदर आहे हे खूप.
तसेच माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पेंडंटसुद्धा आहेत.
हे आहेत का ते?
हो,
वा, सो पेंडंट मध्ये पण त्यांनी बऱ्यापैकी कलेक्शन ठेवलेलं आहे. पेंडंट नुसते घ्यायचे झाले तर कितीला मिळतील?
हे 50 रुपयाला एक आहे पेंडंट.
50 रुपयाला एक. अरे वा, मस्त.
तसं हे तुम्ही लावून दाखवा. चोकरमध्येच आहे पण नेकलेस आहे.
वा, काय प्राइस जाते ह्याची?
हे 150 रुपये.
150 रुपये. तर मंडळी, कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचा विचार करत असाल आणि काहीतरी युनिक हवंय तर I think हे देऊ शकता. खूपच कमाल आहे.
सो 150 रुपयापासून 850च्या रेंजमध्ये माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे नेकलेस, पेंडंट्ससुद्धा आहेत.
बरं, मस्त. बरं, आपण हे सगळं ऑनलाईन मागवू शकतो का, की कसं काय, की इथेच येऊन खरेदी करावी लागेल?
नाही, ऑनलाईन जरी हे केलं तरी तुम्हाला इथेच येऊन खरेदी करा, पिकअप, कारण की मी डिलेवरी ऑप्शन नाही देत कोणालाही.
पिकअप असणं. ओके, ओके, because खूप डेलिकेट प्रॉडक्ट्स आहेत म्हणून.
आणि डेलिकेट प्रोडक्ट्स आहेत.
बरं,
एक सिंगल पीस असेल तरी नाही आणि बल्क असेल तरी नाही, कारण की इथे या, तुम्ही तुमच्या डोळ्याने स्वतःहून बघा प्रोडक्ट्स,
ओके. सिलेक्ट करा and then you can take it.
select करा आणि then you can get it, take it.
Great. तर साधारण किती ते किती वाजेपर्यंत इथे येणं अपेक्षित आहे?
11 ते 6 वाजेपर्यंतचा माझा टाईम आहे.
मंडे टू संडे की Monday to Saturday? How it is?
I mean all day.
All days.
जरी तुम्ही लांबून येणार असाल तर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही संपर्क साधा आधी आणि मग या, कारण की बुकिंग बोलण्यापेक्षा तुम्ही लांबून येणार असेल आणि मी अवेलेबल नसेन तर तुमची फेरी फुकट जायची.
Yes, booking करून. हं. बरोबर, बरोबर.
त्यामुळे तुम्ही अगोदर कॉल करा आणि मग या.
Okay, cool. तर मंडळी, ही भांडी जर तुम्हाला घ्यायची असतील तर तुम्ही Aniket Patil ह्याला संपर्क साधू शकता. त्याचा नंबर मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. ऑनलाईन सर्व्हिस अवेलेबल नाहीये, इथेच येऊन पिकअप करावं लागणार आहे. आणि महत्वाचं, इथे खरेदीला यायचं असेल तर कुठे यायचंय? आता मी सध्या आहे Mulund ईस्टला. एक्झॅक्टली कुठे आली आहे मी? होली एंजल स्कूल आहे Mulund ईस्टला, त्याच्या अगदी शेजारी Janabai Niwas आहे. इथे तुम्ही येऊन ही खरेदी करू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you for watching. Stay tuned.